नमस्कार, मी स्वप्ना आणि आपल्यासाठी घेऊन आले नेहमीप्रमाणेच साप्ताहिक राशी भविष्य. बघूयात या सप्ताहातील म्हणजेच दिनांक सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या सप्ताहातील कोणकोणते दिवस आपल्या राशीला अनुकूल किंवा प्रतिकूल असणार ते. या सप्ताहामध्ये चंद्राची भ्रमण ही कुंभ, मीन, मेष आणि वृषभ या राशींमधून होत आहेत. त्यामुळे साहजिकच येणारा हा सप्ताह मकर आणि कुंभ व्यक्तींना हा विशेष अनुकूल असणार आहे. या सप्ताहामध्ये तुम्ही तुमची सर्व महत्त्वाची कामं विनासायास पूर्ण करू शकणार आहात. मकर आणि कुंभ व्यक्तींना आगामी सप्ताह हा संपूर्ण अनुकूल असल्यामुळं सप्ताहातील सर्वच दिवस आपल्याला विशेष अनुकूल असेच आहेत. या सप्ताहामध्ये प्रवासाचे योग येणार आहेत आणि आपले प्रवास सुखकर होणार आहेत. अनेक महत्त्वाची कामं आपण या सप्ताहामध्ये मार्गी लावू शकणार आहात. या सप्ताहात आपलं आरोग्य उत्तम राहील. त्याचप्रमाणे आपलं मनोबल आणि आत्मविश्वास वाढवणारी एखादी घटना नक्कीच जमून येईल. या सप्ताहामध्ये तुमच्या व्यक्तिमत्वाचा सर्वत्र प्रभाव दिसून येणार आहे. कर्क आणि मीन राशीच्या व्यक्तींना उद्याचा सोमवारचा दिवस सोडला तर बाकी सर्व दिवस अनुकूल असणार आहेत. म्हणजेच उद्या आपल्याला प्रतिकूलता असणार आहे. उद्याचा दिवस आपल्याला फारसा अनुकूल नसल्यामुळे उद्या आपण कोणतीही महत्त्वाची कामं करण्याचं टाळावं. कर्क आणि मीन व्यक्तींना उर्वरित सप्ताह म्हणजेच मंगळवार ते शनिवार हे सर्व दिवस अनुकूल असणार आहेत. त्यामुळे उद्याचा दिवस सोडला तर बाकी सर्व दिवस तुम्ही तुमची महत्त्वाची कामं पूर्ण करू शकणार आहात. मंगळवार ते शनिवार या दिवसांमध्ये प्रवासाचे योग येणार आहेत. या प्रवासातून तुम्हाला फायदा होणार आहे. तुमचं आरोग्य उत्तम राहणार आहे. तुमचा उत्साह आणि मनोबल वाढवणारी घटना या सप्ताहामध्ये नक्कीच घडून येईल. मेष, सिंह आणि तूळ या राशींच्या व्यक्तींना आगामी सप्ताहाची सुरुवात उत्साहाची राहील. उद्याचा सोमवारचा दिवस आपल्याला अनुकूल राहील. मात्र या सप्ताहातील मंगळवार आणि बुधवार हे दोन दिवस प्रतिकूल असणार आहेत. या दोन्ही दिवशी तुम्ही प्रवासाचं नियोजन टाळावं. त्याचप्रमाणे वाहनं चालवताना देखील काळजी घेणं गरजेचं आहे. मंगळवार आणि बुधवार या दिवशी तुम्हाला काही अनावश्यक खर्च करावे लागतील. त्याचप्रमाणे काहींना आरोग्याच्या तक्रारी जाणवण्याची शक्यता आहे. मंगळवार आणि बुधवारचा दिवस सोडला तर सप्ताहातील उर्वरित सर्व दिवस आपल्याला अनुकूल असेच असणार आहेत. मिथुन आणि धनु राशीच्या व्यक्तींना सोमवार ते शुक्रवार हे सर्व दिवस अनुकूल असणार आहेत. त्यामुळे या सप्ताहातील आपली महत्त्वाची कामं आपण सोमवार ते शुक्रवार या दिवसांमध्ये मार्गी लावू शकता. दैनंदिन कामासाठी देखील सप्ताहाची सुरुवात आपल्याला विशेष उत्साहाची असणार आहे. सोमवार ते शुक्रवार या दिवसांमध्ये आपल्याला आपल्या मनासारखे काम करायला मिळाल्यामुळे आनंद होणार आहे. त्याचप्रमाणे तुमचं आरोग्य देखील उत्तम राहणार आहे. प्रवासासाठी आगामी संपूर्ण सप्ताह विशेषतः सोमवार ते शुक्रवार हे दिवस आपल्याला विशेष अनुकूल असणार आहेत.
वृषभ, कन्या आणि वृश्चिक या राशींना आगामी सप्ताह हा संमिश्र स्वरूपाचा असणार आहे. सप्ताहाची सुरुवात म्हणजे सोमवार, मंगळवार आणि बुधवारचा दिवस आपल्याला विशेष अनुकूल असणार आहे. मात्र गुरुवार आणि शुक्रवारचा दिवस आपल्या राशीला प्रतिकूल असणार आहे. आपली महत्त्वाची कामं आपण सोमवार ते बुधवार या दिवसांमध्ये मार्गी लावू शकता. त्याचप्रमाणे प्रवासाचं जर काही नियोजन आपल्याला करायचं असेल तर या सप्ताहातील सोमवार, मंगळवार आणि बुधवार हे दिवस आपल्याला अनुकूल आहेत. मात्र गुरुवार आणि शुक्रवारचा दिवस आपल्या राशीला प्रतिकूल असणार आहे. त्यामुळे गुरुवार किंवा शुक्रवारच्या दिवशी कोणत्याही महत्त्वाच्या कामाचं नियोजन टाळावं. त्याचप्रमाणे या दिवशी तुम्हाला आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी लागणार आहे. वाहनं चालवताना देखील आपण गुरुवार आणि शुक्रवारच्या दिवशी विशेष दक्ष राहणं गरजेचं आहे. शनिवारचा दिवस आपल्याला परत अनुकूल असणार आहे. त्यामुळे या सप्ताहातील गुरुवार आणि शुक्रवार हे दिवस सोडले तर उर्वरित सप्ताह आपल्याला अनुकूल असणार आहे. याप्रमाणे बारा राशींना आगामी सप्ताहातील अनुकूल किंवा प्रतिकूल दिवस असणार आहेत. पुन्हा भेटूयात पुढच्या रविवारी. तोपर्यंत नमस्कार.